शेतकरी बांधवांनो नमस्कार. आता गव्हाचा पिरियड चालू झालेला आहे. बरेच शेतकरी बांधव गव्हाच्या नवीन वाणांबद्दल मला विचारत असतात. हा पॅसिफिका कंपनीचा ब्याण्णव चौऱ्याण्णव नावाची जात आहे. ही गेल्या वर्षी पण आम्ही विकलेली होती. बऱ्याच शेतकरी बांधवांना पर्टिक्युलर फक्त ब्याण्णव चौऱ्याण्णव हेच वाण लागत असतं, पण ते बियाणं दरवेळेस अवेलेबल नसतं किंवा ते ज्यावेळेस शेतकरी बांधवांना हवं असतं त्यावेळेस उपलब्ध होत नाही. तर आता ही सुवर्ण संधी आहे की बियाणं आताच उपलब्ध झालेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना बागायत गहू करायचा आहे, मोठी उंबी हवी आहे आणि खाण्यासाठी चांगला हवा आहे, त्यांनी नक्कीच पॅसिफिका कंपनीचा ब्याण्णव चौऱ्याण्णव हे वाण निवडावं. एकरी प्रमाण आहे चाळीस किलो. बियाणं आपल्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. लक्षात ठेवा, हे बियाणं आम्ही ऑनलाईन पाठवू शकत नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायचे विसरू नका. धन्यवाद.